एकूणच आपण बघतो या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी येते आपल्यापर्यंत. रमजान महिन्यातील मतदान म्हणजे राजकारण. टीएमसी आणि आपनं केला रमजान महिन्यातील मतदानाला विरोध. मुस्लिम धर्मगुरूंनी देखील केलाय विरोध. 5 मे पासून रमजान होतोय. 3 टप्प्यात रमजानच्या महिन्यात मतदान होतंय. रमजानच्या महिन्यात मतदानाला मुस्लिम धर्मगुरूंचा विरोध आहे. मतदानाचे शेवटचे 3 टप्पे हे रमजानच्या काळात आहेत आणि निवडणुकांच्या तारखावरून आता वाद पेटलाय. जाणीवपूर्वक डाव खेळल्याचा विरोधकांनी आरोप केलाय. 6, 12, 19 या तारखेला आक्षेप होतोय. या क्षणाची मोठी बातमी, निवडणुकांच्या तारखेवरनं आता गोंधळ घालण्याला सुरुवात झालाय. रमजानच्या काळात मुद्दाम जाणीवपूर्वक डाव खेळल्याचा विरोधकांनी आरोप केलाय. 5 मे पासून रमजानला सुरुवात होतोय. दरम्यान टीएमसी आणि आपनं देखील या विरोधात आपला सूर मिसळलाय. मुस्लिम धर्मगुरूंनीही याला विरोध केलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.